याच्यावर बोला, प्लीज बोला. तुम्ही मुख्यमंत्री असतानाच्या या सगळ्या घटना बघा, या सगळ्या घटना या कोणाच्या कार्यकाळातल्या आहेत?
साकेनाके.
उद्धवजी, तुमच्या कार्यकाळातल्या आहेत. नाही वाटलं तुम्हाला हिंगणघाटच्या ज्या पीडितेला तुम्ही जे लिहून दिलं होतं ते पूर्ण करायचं वचन तुम्ही विसरलात? तुम्हाला नाही वाटलं का उद्धवजी की हे कोरोना काळामध्ये क्वारंटाईन सेंटरमध्ये 2 बलात्कार झाले, महिला क्वारंटाईन सेंटर सरकारी क्वारंटाईन सेंटरमध्ये होत्या, त्यांची जबाबदारी कुणावर होती? तुम्ही म्हणायचात ना माझं कुटुंब माझी जबाबदारी, मग या तुमच्या कुटुंबातल्या नव्हत्या का? यांची जबाबदारी कुणावर होती? याच्यावरही बोला.
पण उद्धव ठाकरेंनी काल सांगितलं होतं की स्वयंस्फूर्तीने लोकांनी बंद पुकारावा, आम्हाला न्यायालयाचा निर्णय मान्य नाहीये. आज लोकशाहीने पण पाहिलं, प्रत्येक ठिकाणी बहुतांश ठिकाणी दुकानं उघडी आहेत. काय वाटतं, लोकांनी बंदला नाकारलंय?
अहो, कसं आहे की लोकांना कळतोय यांचा ढोंगीपणा, यांची सोयीनुसार भूमिका घेणं हे लोकांना कळतंय. मला सांगायचंय उद्धवजींना, ह्या बघा सहकारी माझ्या किती घेऊन उभे आहेत बघा, हे सगळे हे खोटं असेल तर त्यांनी सांगावं, हे खोटं असेल तर त्यांनी सांगावं, यांनी सांगावं, यांनी सांगावं आणि या सगळ्यांनी सांगावं की हे खोटं आहे म्हणून. आणि याच्यावर उत्तरं द्या हो, याच्यावर उत्तरं द्या, लोकांच्या भावनांशी खेळू नका.
मुद्दा असा उपस्थित राहतो की विरोधकांचा फक्त एक दावा येतो की सरकारच्याच लोकांनी अशा स्वरूपाचं आंदोलन करणं.
नाही, आम्ही त्यांना हे आठवण करून देतोय. सरकारचे लोक कशाला, तुम्ही खेळ चालवलाय, तुम्ही महाराष्ट्राला बदनाम करताय. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, आम्ही बदनाम नाही होऊ देणार. तुमचं षडयंत्र आहे सरकारला बदनाम करायचं, तुमचं षडयंत्र आहे देवेंद्रजींना बदनाम करायचं, तुमचं षडयंत्र आहे एकनाथरावांना बदनाम करायचं, तुमचं षडयंत्र आहे बदलापूरला बदनाम करायचं. आणि म्हणून तुम्हाला आठवण करून देण्यासाठी हे आंदोलन नाहीये. त्या ज्या सगळ्या महिला आल्यात पावसामध्ये भिजतात, ते काय वेड्या आहेत का? हे दाखवायला तुम्हाला विचारायला आल्या, त्या सगळ्यांची उत्तरं द्या ना. आणि नेत्यांची नावं पण लिहिली आहेत, नाना पटोलेंपासून अंबादास दानवेपर्यंत सगळे आहेत त्या ठिकाणी. हे बघा, आणि यांनी उत्तरं द्या. किंवा आम्ही जे म्हणतोय हे जर खोटं असेल ना तर हे पण त्यांनी सांगा की हे खोटं आहे म्हणून.